साई परिवार सेवाभावी ट्रस्ट कांदिवली मुंबईतर्फे सफाळे तांदुळवाडी वरई येथे गरीब आदिवासी पाड्यात अन्नदान व गृहोपयोगी वस्तूसह कपडे वाटप करण्यात आले. यावेळी श्री मंगेश अंकुश रासम, सौ मनीषा मंगेश रासम, श्री अनिल वडके, सामाजिक कार्यकर्ते पत्रकार मोहन कदम, समाजसेविका मनीषा मोहन कदम, संपादिका वासंती देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी श्री मंगेश अंकुश रासम, सौ मनीषा मंगेश रासम, श्री अनिल वडके, श्री महेश वर्मा, कुमार समीर सागवेकर, श्री शरद नागती, रजनी उमरसकर, कुमार प्रशांत पिले, जीवन मकावाना, कुमार हिरण टेलर, श्री राम किरण गुप्ता, श्री महेश मेहता, विनायक सावंत, विशेष कोळी, अनिता डिसोजा, ग्लॅडी डिसोजा, जीवन माकवाना, डॉक्टर रेवती आळवे, विवेक दासरी, दीपक आलवे, अशोक मेस्त्री, पंकज नाईक, सुनील चव्हाण, अशोक मेस्त्री, किरण राजपूत घोसाळकर, यासिन खान, अभिजित निकम, विवेक वासरी, महेंद्र महंतो, राजू रासम, देवांग सांदेसारा यांनी विशेष परिश्रम घेतले. उपक्रमासाठी तुलसीदास तांडेल, क्रांतीश्वर पाटील यांनी विशेष सहकार्य केले. शिवाय सफाळे तांदुळवाडी वरई पदाधिकारी, सक्रिय सदस्य आणि सभासद व कर्मचारी वर्गाचे अनमोल सहकार्य लाभले. साई परिवार सेवाभावी ट्रस्ट कांदिवली मुंबईतर्फे मुंबईसह गरीब आदिवासी पाड्यात अन्नदान व गृहोपयोगी वस्तू, कपडे वाटप, कोरोना काळात अन्नदान, शैक्षणिक उपक्रम व राष्ट्रीय उत्सव आणि विविध उपक्रम सातत्याने राबविण्यात येतात..